आपण जे subjects पाहिले, बरोबर, म्हणजे आपण जे कर्ते पाहिले, आता हे कर्ते आपण आपल्या English बोलण्यामध्ये कसे वापरू शकतो ते आपण पाहणार आहोत, बरोबर? तर आता मी तुम्हाला शिकवलेलं I. I म्हणजे काय? मी. आय म्हणजे काय? मी. मग आयचा वापर आपण कसा करणार? आयचा वापर आपण कसा करणार? सिंपल, जर आपण सोप्यात सोपं जर आपण पाहिलं तर आयचा sentence कसा बनू शकतो? I am a girl किंवा I am a boy. बघा, वाक्याची सुरुवात कशाने झाली? कर्त्याने झाली. सब्जेक्ट you टाकून बघूया. दुसरा आपला होता यू, बरोबर आहे? तर आपण वाक्य कसं बनवणार? You are a boy. कसं वाक्य बनवणार? You are a boy. किंवा एखाद्या मुलगीसाठी वापरायचं आहे तरी आपण काय वापरणार? You are a girl. वाक्याच्या सुरुवातीला काय आलेलं आहे? यू. यू हा काय आहे? सब्जेक्ट आहे. यू हा काय झालेला आहे? सब्जेक्ट झालेला आहे. आता आपण ही घेऊया. ही काय घेऊया? ही. बघा, तसाच sentence आपण ही हा कर्ता वापरून जर बनवला तर sentence बनेल he is a boy, बरोबर? आता she is a boy बनेल का? नाही. बघा, जर आपल्याला मुलीसाठी वापरायचा असेल तर आपल्याला कर्ता चेंज करावा लागणार आहे. आपल्याला घ्यावा लागणार आहे she is a girl. काय घेणार आपण कर्ता? She is a girl. आपल्याला जर म्हणायचं आहे की आम्ही सर्व मुली आहोत, काय बोलायचं आहे? आम्ही सर्व मुली आहोत, तर तुम्ही वाक्याच्या सुरुवातीला कोणता कर्ता वापरणार आहे? वी. काय वापरणार? We. We are girls. काय वापरणार? We are girls. समजतंय?